Audio Jungle. Audio Jungle.
ग्रामीण भागाच्या विकासासाठी सरपंचांना बळ देणे गरजेचे आहे. सर्व समस्या सोडवण्यासाठी महायुतीचे सरकार सरपंचांना राजाश्रय देऊन सक्षम करेल, असे आश्वासन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केले. सरपंच व प्रशासन यांच्यामध्ये संवाद घडवून आणण्यासाठी अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीने तासगाव येथे जिल्हास्तरीय सरपंच संवाद मेळावा उत्साहात संपन्न झाला. मेळाव्याचे उद्घाटन करताना पहिल्या सत्रात मंत्री उदय सामंत बोलत होते. दीप प्रज्वलनाने मेळाव्याचे उद्घाटन झाले. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे, बीडीओ किशोर माने, श्री रामचंद्र मिशन हार्टफुलनेस संस्थेच्या राज्य समन्वयक अंजली बापट, आमदार सुहास बाबर, सरपंच परिषदेचे संस्थापक अध्यक्ष जयंत पाटील कुर्डुकर, सरपंच पश्चिमेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्रदीप माने पाटील, शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख आनंदराव पवार, महेंद्र चंडाळे, गौरव नायकवाडी यांच्यासह मोठ्या संख्येने सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. सरपंच परिषदेचे राज्य संघटक अरुण खरमाटे यांनी स्वागत केले व मेळाव्याचे स्वागताध्यक्ष प्रदीप माने पाटील यांनी प्रास्ताविक केले. आर डी पाटील यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा शुभ संदेश वाचून दाखवला. परिषदेचे संस्थापक जयंत पाटील कुर्डुकर यांनी सरपंच परिषदेच्या कारकिर्दीचा आढावा घेतला. प्रदीप माने पाटील यांनी प्रास्ताविकामध्ये सरपंचाच्या समस्या आणि विविध मागण्यांच्या बाबत भूमिका मांडली. सरपंचाचे मानधन महिना तीस हजार रुपये करावे अशी मागणी केली. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी जिल्हा नशामुक्त करण्यासाठी सरपंचांनी सहकार्याची भूमिका घ्यावी असे आवाहन केले. सरपंच परिषदेचे सांगली जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब कोडक, सांगली जिल्हाध्यक्ष रेखाताई रवींद्र पाटील, कृष्णा पाटील, पोपट पाटील, राजू गुरव, शरद पाटील, शत्रुघ्न पाटील, चंद्रकांत कदम, सदाशिव माळी, विकास डावरे यांनी मेळावा यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन जयदीप जाधव यांनी केले.
Audio Jungle.